येतोय नाही, तो डोकं वर कर थोडं.
हे माझा हात टॅन होईल असा. इकडे कर ना.
गावी राहून पांढरी फिकट राहणार.
पांढरी फिकट नसते ग, पटांग नसते.
तेच ते.
तर मंडळी, मरीन ड्राईव्हला ऑफिसच्या खाली रस्त्यावर बसून स्नेहा कासुर्डे या मेहंदी आर्टिस्टकडून मी मेहंदी काढून घेतली आणि त्याचं कारण होतं माझी नुकतीच झालेली गावची ट्रिप.
नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आज मी आले माझ्या गावी. खरं तर आतापर्यंत टाकलेल्या कुठल्याच व्हिडिओमध्ये माझं गाव कुठलं किंवा मी कुठलं काय आहे आमचं याचा मी उल्लेख केला नव्हता. तसं त्याचं काही विशेष कारण नाही, पण आज मी म्हटलं निमित्त आहे चांगलं, आमच्या घरी शिमग्याच्या निमित्त जी पालखी येते ती येणार आहे आणि मी आणि अनेक जण म्हणजे साधारण वीस बावीस जण आहेत आता घरात. मी तुम्हाला त्यांची पण नंतर ओळख करून देतेच, पण आपण या नोटवरती हा व्लॉग सुरू करूया. चला.
बरं, गावची पालखी, शिमगा हे सगळं मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण आमच्या घरातले एवढे हौशी आहेत की अगदी घरातून निघाल्यापासून ब्लॉग करायचा असं मला सांगितलं होतं. आणि त्याच्यामुळे सगळ्यात आधी दादर स्टेशनला उतरून मी आमची ही श्रद्धाताई आणि तिच्या घरी गेले. त्यानंतर बस पकडायला आम्ही गेलो. आम्ही सगळे ना खरं तर ट्रेनने जाणार होतो, पण ट्रेन आणि शिमगा आणि कोकण हे काही कॉम्बिनेशन तितकं सोपं नाही आणि आमचाही आयत्या वेळचा प्लॅन होता, त्याच्यामुळे अर्थातच आम्हाला ट्रेनचं तिकीट मिळालं नाही. म्हणून आम्ही आमच्या गावाला जाणाऱ्या साई सागरची जी एक बस आहे, लक्झरी बस आहे, तिचं तिकीट बुक केलं. ते आयत्या वेळी नेमकं मिळालं सुद्धा आणि ती सुटते सायन हॉस्पिटलच्या इकडून. ॲक्च्युली तुम्ही पण devrukh, कोकण, रत्नागिरी या भागात जाणार असाल तर निश्चितच या बस सेवांना सुद्धा प्राधान्य देऊ शकता, कारण मुळातच बसमध्ये ना एकदम नीट स आणि म्हणजे काय म्हणतात स्वच्छता होती, जागा नीट होती, कुठेही अनकम्फर्टेबल नव्हतं. अर्थात आता खड्डे वगैरे बघता ती काही बसची चूक नाही, पण खड्डे खूप होते. आणि साधारण दहाच्या आसपास वगैरे आम्ही पहिला हॉल्ट घेतला जेवणासाठी. आमच्या का त्याच्या येल्लो ड्रेसमध्ये त्या माझ्या काकी आणि ही आपली मम्मी, माझी मम्मी ओळखता तुम्ही. आम्ही हॉटेल साई अमृत म्हणून जे होतं साधारण मला वाटतं पेणच्या आसपास तिथे थांबलो होतो. ने नेमकं मला ठिकाण आठवत नाही, पण मला वाटतं तिथे पेण आलं होतं आणि सडनली आम्ही बघितलं तिथे फेमस लोणावळा चिक्की पण होती. मग जेवायला घरून आणलं होतं. कुंदा काकी ज्या आमच्या आहेत, श्रद्धाताईची आई, त्यांनी आम्हाला दिलं होतं. भजी होती, बटाट्याची भाजी होती, पोळ्या होत्या आणि आता हॉटेलमध्ये थांबलोय तर काहीतरी घेणं भाग आहे म्हणून मग आम्ही दाल खिचडीसुद्धा मागवली होती. त्यानंतर निघालो. बाहेर पडताच हे कैरीचं झाड दिसलं. समहाऊ जाताना इतक्या झाडांवर कैऱ्या होत्या ना आमच्या गावीसुद्धा. ॲक्च्युली गावच्या होम टूरचा मी व्हिडिओ केलेला आहे, झाडांचा व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा मी लवकरच आणेन. सध्या माझं एडिटिंग चालू आहे.
बरं, रात्री मध्यरात्री का पहाटे पाच साडेपाचला आम्ही उतरलो devrukh एस टी स्टँडवरती. त्याच्या थोडं मागे आम्हाला सोडलं होतं. सरप्रायझिंगली तेव्हा काही दुकानं चालूसुद्धा होती. गावाला जायचं म्हणून मग थोडंफार सामान तिथून घेतलं आणि मग आमचे काका आम्हाला घ्यायला येणार होते, दोन काका, त्याच्यासाठी आम्ही devrukh डेपोमध्ये वाट बघत बसलो होतो. बरं, हे जे मंदिर दिसतंय ना आता तुम्हाला, त्याची एक भन्नाट स्टोरी आहे. मी लॉकडाऊनच्या वेळेला जेव्हा गावी गेले होते, गाव गावाहून काम करत होते, त्यावेळी ना रेंज नाही, माझ्या गावी झिरो नेटवर्क झोन आहे, म्हणजे बी एस एन एल सोडल्यास कशालाच रेंज येत नाही. त्याच्यामुळे काम करण्यासाठी मी या मंदिरात येऊन बसायचे, एक साधारण चाळीस मिनिटांचा मधला प्रवास करून. पावसात वगैरे, दोन हजार एकवीसची गोष्ट ही, पावसात वगैरे सुद्धा मी इथे कामाला येऊन बसले होते. तीच ती आठवण जागी झाली. मग म्हटलं थोडं सामान घेऊया. हे बघा, ह्या अशा बसेस devrukh डेपोच्या मागे थांबतात आणि त्यावेळेला इतक्या बस थांबत होत्या ना, मला वाटतं कदाचित ही दुकानंसुद्धा इतक्या लवकर त्यासाठीच उघडली जात असावी की जे कोणी येतात चाकरमानी ते तेव्हा सामान घेऊन त्यांच्या त्यांच्या गावी, कारण देवरुखला माझं गाव नाही आहे, devrukh हा मेन भाग आणि तिथून मग आत अजून चाळीस मिनिटं प्रवास आहे. आता चाळीस मिनिटं एस टीने वगैरे लागतात. आमच्याकडे आमच्या काकांच्या दोन दोन रिक्षा असल्यामुळे <laughs> मी हा माझा अनिकेत काका आणि मगाशी जो तुम्ही बघितलात तो होता हा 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 आमचा पांड्या काका. या दोघांची पण कला, टॅलेंट तुम्हाला पुढे या नाही पण पुढच्या व्लॉग्समध्ये नक्कीच दिसणार आहे. आम्ही आणि हे सगळे अंधारात बसले होते, पण व्लॉग चुकवायचा नव्हता ह्या स-, कोणालाच. सगळेजण इतक्या हौशीने व्लॉगमध्ये इंटरेस्ट घेत होते ना की मग मला शूट करण्यापासून काही दुसरा पर्यायच नव्हता. ही श्रद्धाताई, हिचा पण व्लॉगमध्ये नंतर तुम्ही स्पेशल अपिअरन्स बघालच. आता गावाला जातानाचा सुंदर सनराईज थोडा एन्जॉय करा आणि मग मी पुढचं सनराईज बघत बघत आम्ही पोहोचलो कर्लीमध्ये. कर्ली फाटा म्हणून एक भाग आहे, गावाला जाताना लागतो. जर तुम्ही तिकडचे कुठले असाल तर तुम्हाला पटकन कळेल. हे तिथलं प्रसिद्ध मंदिर आहे, अत्यंत प्रशस्त मंदिर आहे. आम्ही लॉकडाऊनच्या वेळी एका ग्रुपबरोबर इथे डान्स मी मध्ये त्यात पार्टिसिपेट केलं होतं. बरं, गाव गाव म्हणतात ते छानच वाटतं, पण आता इतकी वर्ष म्हणजे मी स्वतः चार वर्षांनी गावाला गेले, पण त्या आधीपासून आणि आत्ताही गावच्या रस्त्यांची अवस्था काही सुधारलेली नाही आहे. म्हणजे अगदी मला तर त्यांनी अनेकांनी हे सांगितलं की तू यावर विशेषतः व्हिडिओ बनव की गावी येण्याचे रस्ते इतके प्रचंड धोकादायक आहेत. म्हणजे आता जे तिकडच्या सगळ्या चा जे ज्यांच्याकडे गाड्या आहेत, रिक्षा आहेत, एस टी आहे, त्यांना सवय झालेली आहे, पण सवय झाली म्हणून त्याचा धोका कमी होत नाही ना.
गाडी येतानाचे रस्ते अत्यंत ओबडधाबड आहेत, दगडं आहेत, तिथे नाही म्हणायला माती टाकलेली आहे पण ती माती अगदी एका दोन पावसामध्येच वाहून जाईल अशी परिस्थिती आहे. एनिवे, असं करत करत आम्ही गावच्या सहाणेपर्यंत पोहोचलो. हे जे समोर तुम्हाला जो कळस दिसतोय तो आमच्या गावातील महापुरुष मंदिराचा कळस आहे आणि इथली माहितीसुद्धा येत्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला देणारच आहे. आता म्हटलं खरं तर हा व्लॉग मला सगळ्यात आधी शिमग्याचाच टाकायचा होता, ज्या दिवशी पालखी घरात येते, पण गावी पोहोचेपर्यंत पण इतक्या सगळ्या गोष्टी घडत होत्या, त्याच्यामुळे मी पहिले हा व्लॉग तुमच्यापर्यंत आणला. इथे आम्ही रिक्षातून उतरलो आणि मग आत्ता जे तुम्हाला समोर दिसेल अगदी खालचं ते म्हणजे आमचं गावचं घर. हे आमचा हा आमचा रुपेश दादा, तो बॅग वगैरे घेऊन सगळे आम्ही खाली चाललो. हे आहेत नरेश काका. मी ना तुम्हाला सगळ्यांची हळूहळू एक एक करून ओळखसुद्धा करून देणार आहे. कसं झालं की मी लॉकडाऊनमध्ये दोन हजार एकवीसमध्ये वगैरे गावी गेले होते आणि मागच्या चार वर्षात काही ना काही काही ना काही जेव्हा जेव्हा गावी जाण्याचा मुहूर्त आला तेव्हा ते काही ना काही कारणाने तो टाळला गेला. आणि यावर्षी मी ठरवलं पालखीच्या निमित्ताने का होईना म्हणजे पहिल्यांदा म्हणून मी गावी गेले. हे होते तुमच्यासमोर ते म्हणजे आमचे अमित काका. ते घेऊन आलेत आंब्याच्या मोठमोठ्या टहाळ्या. का तर नरेश काकांचा आधी दादरमध्ये हाराचा बिझनेस होता, त्या ज्या बाजूला आहेत त्या कांचन काकी. सो त्यांनी ही फुलं आणली होती दादरहून. काकी गजरा करतायत अबोली आणि ह्या फुलांचा, आणि काका हार बनवत होते, त्याच्यासाठी ही आंब्याची पानं त्यांनी आणली होती. काकी पण म्हणजे ते अगदी मी यापूर्वी आपण बघितलंय असं, पण प्रत्यक्ष आपल्या ओळखीतलं कोणाला गजरे बिजरे असे बनवताना बघितलेलं नाहीये. त्या इतक्या फास्ट बनवत होत्या, काकांनी पण इतके सुंदर हार बनवले होते. बरं, हे आमचे अण्णा, अण्णा म्हणतात त्यांना, माझे ते आजोबा लागतात. आणि ते आता इथे नारळ फोडतायत. कशासाठी तर आमच्या घरी ना सुदैवाने आणि गावी असं नाहीये की अरे पुरुषांनी काय ही कामं करायची किचनची वगैरे, असं काहीही नाही आहे. आमचे आप्पा जे आहेत ते इतकी अप्रतिम जिलेबी, इतके अप्रतिम पदार्थ बनवतात ना, तर पालखीच्या दिवशी जे गावासाठी जेवण ठेवलं होतं, म्हणजे जे येणार त्यांच्यासाठी जेवण ठेवलं होतं, तर आप्पा त्यांच्या सगळ्यांसाठी आणि मुळात आम्हा सगळ्यांसाठी कैरीची चटणी बनवणार होते. त्यासाठी हे अण्णा त्यांना नारळ फोडून देत होते. मी त्यांना तेच सांगत होते, तुम्ही लाईटला घेऊन नीट बसा, मग व्हिडिओमध्ये असं करा तसं करा. <laughs> ती कॉमेंट्री मी ठेवत नाही, कारण बत्तीस जण होती घरात, एका एकाचाही व्हिडिओतून आवाज राहिलेला नाहीये. सो त्यांनी नारळ फोडून दिले. हे जे तुम्ही बघताय ते आप्पा, हे अमित काका, आणि इथे जो बसलाय तो अनिकेत काका. आप्पा नारळ वगैरे खाऊन मग बाजूला तिथे कैऱ्या ठेवलेल्या आहेत. थोड्या कैऱ्या मी सुद्धा त्यांना कापून दिल्या, म्हटलं फुल ना फुलाची पाकळी, थोडासा हातभार म्हणून. गावच्याच झाडावरच्या कैऱ्या आहेत. आमच्या आणखीन एका काकाने ह्याची सालं वगैरे काढून दिली. खरं तर ना साल खातात कैरीचं, नाही असं नाही, पण त्याने ना थोडी तुरट चव लागते, म्हणून त्या कैरीची चटणी करताना आम्ही त्याची सालं काढून घेतली होती आणि मग त्याच्यानंतर ते किसून घेतल्या. आता तुम्हाला एकदम स्पेशल मॅडम दिसणार हा. <laughs> या आहेत आमच्या शोभा काकी. खरं तर यासुद्धा माझी आजी लागतात, पण कोण त्यांना बघून म्हणेल की ह्या आजी आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना शोभा काकीच हाक मारतो. शोभा मॅडम पण म्हणतो कधी कधी. आता त्याचं वेगळं कारण ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगेन मी. सगळं जेवण म्हणजे साधारण शंभर माणसांची तरी पंगत त्या दिवशी बसली असेल. सगळं जेवण गाव घरातल्या सगळ्यांनी मिळून केलं होतं. साधाच मेन्यू होता पण अत्यंत रुचकर जेवण होतं. कैरीची चटणी, पावट्याची भाजी, वरण भात. वरण म्हणजे ते वाटपाचं वरण असतं ना तसं. गा भात होता, त्याच्यानंतर गोडामध्ये शिरा होता, खीर होती आणि लाडू होते. असे भर भरपूर पदार्थ होते, पण सगळे एकदम चविष्ट झाले होते. कारण अर्थात इतक्या जणांनी, बरं गावचं घर असल्यामुळे मोठमोठे टोप वगैरे ही काही तशी समस्या नव्हती. हे थोडेसे ग्लिम्स आमच्या दादाने शूट केलेले आहेत, त्या व्यतिरिक्तचं पण मी तुम्हाला दाखवीन की होम टूरमध्ये की काय काय. ही जी दिसते ना ही माझी मम्मी, हा रुपेश दादा आणि ही आमची पडवी आहे. खरं तर इथे स चूल आधी होती, पण ना ती काही कारणास्तव जेव्हा घराचं रिकन्स्ट्रक्शन आता चालू होतं तेव्हा ती मागच्या प अंगणामध्ये हलवण्यात आली. आत्ता ही जी बनवतात ना ही वाटपाचं वरण, तर इथे आत्ता सध्यापुरता हा गॅस आणला होता, सिलेंडर आणि शेगडी, तर त्याच्यावरतीच जेवण केलं ऑलमोस्ट सगळं. चुलीचा फारसा वापर म्हणजे जेवणासाठी तरी या झाला नव्हता, पण अन्यथा ती चूलसुद्धा वापरली जाते. आणि आता येस, आत्ता तुम्हाला ज्या दिसतील त्या आहेत माझ्या काकी, शमा काकी. त्यांनी ही ही ना रत्नागिरीत मिळणारी एक स्पेशल शेव आहे, शेवई जी म्हणतो ना आपण खिरीची शेवई, ती पिस्ता फ्लेवर, म्हणजे आपल्याला आईस्क्रीम कसं पिस्ताशिओ फ्लेवरचं असतं त्याच फ्लेवरची ही शेवई आहे. त्यांनी ही शेवईची खीर बनवली होती. आता मी ना ॲक्च्युली ह्या सगळ्याच पदार्थांचा एक फायनल लुक जो असतो ना तो शूट करायचं मी विसरले. विसरले म्हणजे झालं असं की घरात पालखी आल्यापासून ते सगळं त्याचं कार्यक्रम उरकेपर्यंत आणि त्यात साड्या वगैरे हे सगळं करता करता प्रचंड भूक लागली होती आणि आम्ही सिन्स सकाळी रात्रभर झोप न होता वगैरे आलो होतो, त्याच्यामुळे जेवण करतानाचे मी क्लिप्स घेतले पण पूर्ण शूट काही करता आलं नाही. त्यामुळे त्यांनी कशी बनवली खीर हे तुम्हाला दिसेल, पण खीर झाली कशी होती हे दाखवायला मी विसरलेले आहे. त्यानंतर आता एका किचनमधून मी थेट अंगणात गेले. ही आमची स ही येलो मॅक्सी <laughs> सगळ्यांनी ना छान छान नंतर तयारी केली आहे. आता सध्या आवराआवरीचं होतं त्यामुळे सगळ्यांनी हा युनिफॉर्म घरचे कपडे घातलेले आहेत. ती संचिता आत्या, ती अनुष्का आत्या रांगोळी काढत होत्या आणि ही संचिता आत्या, संचिता आत्या, शोभा काकी <laughs> आणि विष्णू काका हे पण आमचे आजोबा लागतात, पण ते पण यंग दिसतात एकदम, त्याच्यामुळे त्यांना आम्ही काकाच म्हणतो. आणि आता ज्या दिसतील ह्या प्रमिला आजी, शेवंती आजी, शोभा आजी, वासंती आजी. आमच्या श्रद्धाताईने सगळ्यांना हौशीने आमचे गॉगल घालून फोटो काढले होते. आणि हे आजोबा सगळे आमचे, हे विष्णू काका, अण्णा, आप्पा आणि ह्यांना यांच्या पोजेस एवढ्या जबरदस्त होत्या ना. आम्ही म्हटलं आम्ही सगळी नातवंड ना त्यांची, तर त्यांच्याबरोबर फोटोशूट झालं. आणि आता फायनली
तर आता माझ्या बरोबर आहे पूर्ण म्हणजे maybe ninety percent Shinde family. नमस्कार. आता तुम्हाला एकेकाची ओळख सांगते. स्टार्ट.
नमस्कार.
हा हं. करा ना.
ए खाली रांगोळी गो.
हा, अरे हसून करा, हसून करा. आता सगळे इकडचे कशा करता? हा थांबा, आता असाच फोटो काढू दे मला.
खरं तर व्हिडिओच जोडणार होते, पण ह्यांची कॉमेंट्री एवढी फनी होती, म्हटलं तोच भाग राहू द्या. असा होता गावी पोहोचण्यापर्यंतचा प्रवास. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर पुढचा ब्लॉग तुम्ही तुफान एन्जॉय करणार आहात. Stay tune. हा व्हिडिओसुद्धा लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. पुढचा ब्लॉग मेन असणार आहे आमच्या घरी आलेली पालखी आणि त्यामध्ये थोडेसे पालखी नाचवतानाचे ग्लिम्स मी जोडणार आहे, त्यामुळे stay tune, subscribe to our channel. Bye bye.